सर्व शेतकरी या ठिकाणी उपस्थित झालेले आहोत. काल रात्रीपासून नागमठाण मंडळामध्ये नागमठाण आहेत, अव्वलगाव आहेत, हा जो परिसर आहे या संपूर्ण गावामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झाल्यामुळं शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झालेले आहेत. आपण बघतात की ही जी मका आहे या मकाच्या अगदी शेंड्याबरोबर आता हे पाणी आलेलं आहे. म्हणजे याच्यामध्ये जे काही कंस होते हे संपूर्ण कंस या पाण्यामुळं सडून गेले जाणार आहेत आणि म्हणून अशा पद्धतीनं शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान या आपल्या वैजापूर तालुक्यातील सर्व मंडळामध्ये या ठिकाणी झालेले आहेत. शासनाचे आणि N D N D R एफचे जे काही निकष आहेत, त्रेसष्ट मिलीमीटरपेक्षा अधिकचा पाऊस जर झाला तर सरसकट शेतकऱ्यांना या ठिकाणी मदत भेटू शकते. आणि म्हणून या ठिकाणी शासनाला आम्ही तात्काळ या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांना सर्व बाराचे बारा महसूल मंडळामध्ये शंभर इंचापेक्षाही जास्त पाऊस झाल्यामुळं शेतकऱ्यांना सरसकट या ठिकाणी मदत मिळावी यासाठी आम्ही शासनाकडे मागणी करणार आहोत. जमलं?